शहरातील रस्ते खराब, काँग्रेसच्या माजी नगरसेवकांनी केला रास्ता रोको. शहरातील चांगल्या रस्त्यांची दुरुस्ती केली जाते, पण खड्डेमय रस्त्यांची दुरुस्ती होत नसल्याने अपघात होत आहेत. वार्ड क्रमांक पंधरा व सोळामध्ये देखील हीच परिस्थिती आहे. त्यामुळे संतप संतप्त काँग्रेसच्या वतीने एस टी स्टँड ते सिव्हिल हॉस्पिटल रोडवर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मार्ग रस्ता रोको आंदोलन केले. सुमारे अर्धा तास झालेल्या आंदोलनामुळे वाहतूक ठप्प झाली होती. अखेर अतिरिक्त आयुक्तांनी कामे मार्गी लावण्याची ग्वाही दिल्यानंतर हे आंदोलन मागे घेण्यात आले. काँग्रेसचे माजी नगरसेवक मंगेश चव्हाण यांच्या नेतृत्वाखाली हे आंदोलन करण्यात आले. वार्ड क्रमांक पंधरामधील पी आर पाटील रोडवर ड्रेनेजची लाईन गेल्या दोन वर्षापासून टाकली जात आहे. त्यामुळे रस्ते खड्डेमय झाले आहे. रस्त्याचे पॅचवर्क करावे म्हणून पाठपुरावा केला, आंदोलन केले, तरी देखील महापालिका अधिकाऱ्यांनी दखल घेत घेतली नाही. तसाच प्रकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर रोडच्या बाबतीत घडत आहे. या रोडवर अनेक खड्डे आहेत. गेल्या महिन्यात अपघात एका मुलीचा जीव गेला होता. जुलाल चौकाजवळ जुमरानी दवाखान्यात भोपे गटार कोसळले आहे. कत्तलखान्याची भिंत पडली आहे. कत्तलखाना बंद असला तरी या परिसरात मोकाट कुत्री परिसरात नागरी वस्त्यांमध्ये घुसत आहेत. लहान मुलांवर हल्ले करत आहेत. याची तक्रार आयुक्त, अतिरिक्त आयुक्त, शहर अभियंता यांच्यावर केली आहे, पण याची दखल घेतली जात नाही. शहरात गरज नसलेल्या रस्त्यांची दुरुस्ती होते, पण खड्डेमय असलेल्या रस्त्यांची दुरुस्ती होत नाही. यामुळे अधिकाऱ्यांना जाग येण्यासाठी रस्ता रोको आंदोलन करण्यात आले. यावेळी महानगरपालिकेविरोधात आंदोलकांनी घोषणाबाजी केली. महानगरपालिकेचे नगर अभियंता आंदोलनस्थळी दाखल झाले. त्यांनी निवेदन स्वीकारले, तर अतिरिक्त आयुक्त रविकांत अडसूळ यांच्याशी आंदोलकांची दूरध्वनीवरून चर्चा करून अडसूळ यांनी काम काम मार्गी लावण्याची ग्वाही दिली. त्यानंतर आंदोलन मागे घेण्यात आले. या आंदोलनात काँग्रेसचे माजी नगरसेवक फिरोज पठाण, मयूर पाटील, तौफिक शिकलगार, करीम मिस्त्री, विपुल खेरीपाळे, युनुस महात, विजय आवळे, लालू मिस्त्री, ताजुद्दीन शेख, नामदेव चव्हाण, शुभम बनसोडे यांच्यासह परि परिसरातील नागरिक सहभागी झाले होते. मी Samyak Maharashtra News साठी प्रमोद चिनके. अशाच नवनवीन बातम्यांसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.